बघा, सहा मीटर अंतरावर एक याप्रमाणे रस्त्याच्या दुतर्फा एक हजार दोन झाडं लावली आहेत, तर त्या रस्त्याची लांबी किती असा प्रश्न. रस्त्याच्या दुतर्फा झाडं लावली लेकरांनो, म्हणून काही आरबळून जायचं नाही. ही रस्त्याची एक बाजू, तर ही रस्त्याची दुसरी बाजू. रस्त्याच्या दुतर्फा एकूण लावलेली झाडं एक हजार दोन. याला दोन न का भागायचं, तर एका बाजूवरील लावलेली झाडं किती याचा शोध घेण्यासाठी. हे उत्तर पाचशे एक आम्हाला प्राप्त होते. रस्त्याच्या रस्त्याच्या एका बाजूची झाडं, एका बाजूची झाडं, रस्त्याच्या एका बाजूची झाडं. उदाहरणार्थ समजा ही सपोज दिस, असं गृहीत धरा की ही सगळी पाचशे एक झाडं आहेत. लक्षात घ्या, दुतर्फा हा शब्द मांडला, तुमची मानसिकता गोंधळवली. हे काम स्पर्धा करत आली, करत आहे, करत आहे. झाडं रस्त्याच्या दुतर्फा लावली म्हणून काही काळजी करायचं नाही. एकूण झाडाची संख्या भागीला दोन, हे उत्तर प्राप्त होते पाचशे एक रस्त्याच्या एका तर्फेला लागलेली झाडं. आता एक दुसरी गोष्ट शहाणपणाची अशी की प्रथमतः लावलेलं जे झाड असते, लावलेलं झाड असते ते लेकरांनो विदाऊट डिस्टन्स असते, विदाऊट डिस्टन्स, विदाऊट डिस्टन्स असते, म्हणून ते एक झाड वजा करायचं. पाचशे एक मधून एक झाड वजा, आता पाचशे झाडं उरतात. प्रत्येक झाडामध्ये सहा मीटर अंतरावर एक याप्रमाणे झाड लावलं, म्हणजे प्रति दोन झाडामध्ये सहा मीटरचं अंतर आहे. प्रत्येक झाडामध्ये सहा मीटरचं अंतर असं सुद्धा आम्ही म्हणू शकतो. म्हणून गुणीला सहा करायचे, सहा शून्य शून्य सहा शून्य शून्य सहा पंच तीस, हे जे उत्तर प्राप्त होते तीस लेकरांनो, हे उत्तर मीटर.
तुमच्या पर्यायामध्ये एखाद्या वेळेस किलोमीटर असा काही शब्द असेल तर भागीला एक हजार करायचं का, तर एका किलोमीटरमध्ये एक हजार मीटर असतात, हे आहेत मीटर. म्हणून इथं एक दोन तीन एक दोन तीन शून्य गायब, उरलेलं उत्तर तीन किलोमीटर. जो प्रश्न विचारला की त्या रस्त्याची लांबी किती, तीन किलोमीटर. लेकरांनो, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं वाघ सर राबतात, कष्टतात. लेकरांनो, माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो. ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळं गणिताची भीती पळून जाईल, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. दुतर्फा झाडे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.